जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं सगळ्यात स्वागत आहे FaTFaTi बाबाच्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलोय श्री कानिफनाथ मोटर्स येथे. श्री कानिफनाथ मोटर्स येथे यायचं कारण हेच आहे की ह्या एका स्पॉटमध्ये तुम्हाला मिनी कमर्शियलपासनं तर ज्या प्रायव्हेट कार्स वगैरे असतात त्या गाड्या अवेलेबल राहतात आणि खूप छान असा यांचा स्टॉक आहे. हे शोरूम जे आहे जालना रोड, चिकलठाणा, औरंगाबाद इथे हे शोरूम आहे. आपल्यासोबत श्री कानिफनाथ मोटर्सचे ऑनर सुभाष भाऊ आहे, ते आपल्याला त्यांचा जो स्टॉक आहे तो दाखवणारच आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला करूया सुरुवात. बट व्हिडिओ सुरू करण्याआधी जे कोणी फर्स्ट टाइम आपले व्हिडिओ पाहत आहे त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकनला प्रेस करावं, म्हणजे ज्यावेळी व्हिडिओ आपण अपलोड करू त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला व्हिडिओला करूया सुरुवात. सुभाष भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
भाऊ, तुमचं खूप खूप स्वागत आहे FaTFaTi बाबाच्या चॅनलवरती. भाऊ, तुमचा जो स्टॉक आहे तोच आपल्या व्ह्युअर्सपर्यंत पोहोचवायचा आहे.
बरं.
त्याआधी थोडक्यात तुमच्याबद्दल आणि तुमच्या शोरूमबद्दल माहिती द्या.
नमस्कार, जय महाराष्ट्र. माझं शोरूम आज 10 वर्षांना आहे, श्री कानिफनाथ मोटर्स या नावाने. 10 वर्षांना व्यवसाय करतो आहे मी. पूर्ण महाराष्ट्रभरात माझे कस्टमर आहे आणि प्रत्येक कस्टमरला आपण प्रत्येक कस्टमरला इतकं खुश ठेवायचा प्रयत्न करतो की जेणेकरून कस्टमर आपल्याकडं पुन्हा यावा आणि त्याच्या नातलगाला, गावातल्याला, कुठल्याला व्यक्तीला गाडी देण्यामध्ये आपलं नाव देणे अगोदर घ्यावा, याच्यामध्ये आपण पूर्ण दक्षता घेतो आणि चांगलं चांगलं त्याला गाडी द्यायचा प्रयत्न करतो.
आपला ॲड्रेस?
चिकलठाणा, जालना रोड, औरंगाबाद.
भाऊ, गाड्याचा स्टॉक तर खूप मोठा असा स्टॉक तुमच्याकडे अवेलेबल आहे, तर आपण कोणत्या गाडीपासून सुरुवात करणार आहोत?
हो. आपण आज इर्टिकापासून सुरुवात करू.
एर्टिगा.
हो.
तर काय डिटेल राहणार गाडीची?
2017ची गाडी आहे एर्टिगा, सेकंड ओनरमध्ये आहे, VD आहे, डिझेल आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीला आपल्याला लोन पण करून देऊ आपण, जसं लागेल तसं लोन करून देऊ.
8.5 लाख रुपयाची प्राईस ठेवलेली आहे आपण. बैठकीत तिला कमी जास्त करून देऊ आपण. 2017. हो.
2017ची गाडी आहे. कंडिशनबद्दल काय सांगता?
कंडिशनमध्ये चारही टायर बटन आहे गाडीची. गाडी पूर्ण ओरिजिनल आहे. गाडीला कुठलाही काही डॅश नाही, ॲक्सिडेंट नाही, काही नाही. पूर्ण गाडी ओरिजिनल आहे. हां,
अच्छा, आता तुम्ही जी गाडी दाखवली त्या गाडीचं जर कोणाला खरेदी करायची असेल तर मिनिमम किती डाऊन पेमेंट वगैरे करावं लागेल?
मिनिमम त्यांना बघा जवळपास 5.5-6 लाख रुपये लोन होईल गाडीला. 6 लाख रुपये लोन होईल आणि जे आपलं समजा थोडंफार बैठकीत करू आपण त्या हिशोबाने डाऊन पेमेंट पकडायचं.
5.5-6 लाख. हो. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही गाडी खरेदी करायची असेल तर तुम्हाला त्यासाठी शोरूमला व्हिजिट द्यावं लागेल. गाडीवरती लोन वगैरे होतं आहे, किती डाऊन पेमेंट वगैरे तुम्हाला भरावं लागेल, या सगळ्या काही गोष्टी भाऊ तुमच्यापर्यंत पोहोचवाल. तर भाऊ, ह्या गाडीनंतर नेक्स्ट गाडी
डिझायर.
डिझायर.
हो, LDIमध्ये 2018ची डिझायर आहे. 2 पॉवर विंडो समोरचे आहे तिला आणि एक एअरबॅग आहे गाडीला. चारही व्हील बटन आहे, नवीन टाकलेलं टायर आहे. इन्शुरन्स नाही गाडीचा. इन्शुरन्स आपण करून देऊ व्यवहारामध्ये किंवा मग कस्टमर करेल असं काहीतरी आपण ठेवू. तिची 7,25,000 रुपये प्राईस ठेवली आपण. बैठकीत तिचं पण थोडंफार कमी जास्त होईल. गाडी पूर्ण ओरिजिनल आहे. गाडी CMS 17मध्ये आहे.
गाडीचं किलोमीटर वगैरे?
1 लाख किलोमीटर चालली गाडी.
1 लाख.
हां,
तर मित्रांनो, भाऊनी डिझायर गाडी तुम्हाला दाखवली. खूप छान अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीवर कुठे स्क्रॅचेस सुद्धा नाही आहे. तुम्ही स्वतः येऊन जर गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घेतली तर तुम्हाला गाडीची कंडिशन कळेल. भाऊ, ही गाडी, ह्या गाडीवरती पण लोन अवेलेबल आहे?
हो आहे, इन्शुरन्स पण आहे.
हो, तर याच्यावर सुद्धा तुम्हाला लोन होणार आहे गाडीवरती. नेक्स्ट गाडी भाऊ?
इटिओस आहे 2013ची MH 02मध्ये गाडी आहे. फर्स्ट ओनर गाडी, एकदम क्लास गाडी आहे.
अच्छा,
मुंबई नंबर असं मी घेत नाही गाड्या, पण ही गाडी एकदम क्लास असल्यामुळे आपण ठेवली आहे. एकदम मस्त गाडी आहे. 4.5 लाख रुपये प्राईस ठेवायची गाडीची. थोडंफार बैठकीत कमी होईल. गाडी एकदम जेन्युइन आहे. कोणी पण घेईल तर नाव घ्यायसारखी गाडी आहे.
2000 2000
13. हा, GD model आहे. टायर ठीक आहे गाडीचे. इन्शुरन्स नाही गाडीचा. इन्शुरन्स आपण थर्ड पार्टी देऊ त्यांना. लोन पण त्या गाडीवर पण होईल.
लोन सुद्धा आहे.
हा, लोन तिच्यावर 2.25-2.5 लाख रुपये लोन होईल तिला.
तर मित्रांनो, सिडॅनमध्ये गाडी आहे टोयोटा इटिओस. एक नंबर अशा कंडिशनमध्ये ही गाडी आहे आणि सोबतच ह्या गाडीचं जे डिमांड आहे, खूप पॉप्युलर अशा सेगमेंटमधली ही गाडी आहे टोयोटा इटिओस. जर तुम्हाला ही गाडी खरेदी करायची असेल तर तुम्ही भाऊसोबत कॉन्टॅक्ट करा, गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घ्या. त्यानंतर काय फायनल व्हायचं ते होईल आणि जो काही ऑफर भाऊनी दिला आहे त्याच्यामध्ये सुद्धा कमी केल्या जाईल. काय भाऊ?
हो, होणार, कमी होणार.
भाऊ, इटिओस नंतर नेक्स्ट?
वॅगनार 2014, फर्स्ट ओनर, चारी टायर बटन. तिच्यामध्ये इन्शुरन्स आपण करून देऊ, फुल इन्शुरन्स करून देऊ.
अच्छा,
गाडी 1,18,000 किलोमीटर झालेली आहे. मी 1000 किलोमीटर स्वतः वापरली गाडीला. कुठल्याही गाडीला एक रुपयाची अडचण नाही. ऑइल चेंज करायचं फक्त त्याला बस, बाकी कुठल्याही गोष्ट करायची नाही.
ऑइल चेंज.
तिच्यावर पण 2.5 लाख रुपये लोन आपण करून देऊ.
अच्छा,
3,65,000 रुपये आपण सांगतोय. हो, चारी टायर न्यू ब्रँड टाकले आत्ता.
3,65,000.
त्याच्यानंतर इन्शुरन्स पण आपण फुल करून देणार. 7-8 हजार रुपये जे काही लागेल त्याला आपण ते करून देऊ. गाडीमध्ये कुठलंही काम नाही. हां, शिक्षकाने यूज केलेली गाडी आहे ती.
तर मित्रांनो, ज्या गाडीबद्दल जस्ट भाऊनी सांगितलंय ती गाडी शिक्षकाची गाडी आहे. गाडीचे टायर वगैरे बिलकुल नवीन असे टायर आहे. गाडीमध्ये कुठलंही काम नाही आहे. तुम्हाला बस पेट्रोल टाकायचं आहे आणि गाडी चालवायची आहे. त्या व्यतिरिक्त गाडीमध्ये कुठलंही काम नाही आहे. भाऊ, ह्या गाडीवरती लोन वगैरे आहे का अवेलेबल?
VXI model आहे. हा, वॅगनरला होईल ना 2.5 लाख रुपये लोन दिला.
तर मित्रांनो, ह्या गाडीवर सुद्धा लोन अवेलेबल करून देतील भाऊ. भाऊ, कंडिशनबद्दल काय सांगता गाडीच्या?
गाडी गुड कंडिशन दादा, कुठं लागेल नाही, ॲक्सिडेंट नाही, काही नाही, काही नाही. हां, क्रॅचेस वगैरे नॉर्मल आहे तिला. हां, पण असं ॲक्सिडेंट वगैरे काही नाही. गाडी पूर्ण ओरिजिनल गाडी आहे आणि ती जीव लावूनच वापरते त्यांनी बिन.
बरोबर.
हां, अशी काही हे नाही दिला, पूर्ण गाडी ओके.
भाऊ, एक डाऊट होता, माझाच नाही आहे, आपले जे व्ह्युअर्स आहे, सगळे व्ह्युअर्स, फॉलोअर्स, त्यांच्या मनात एक अशी शंका असते की आपण जिथनं गाडी घेतो ती गाडी ॲक्सिडेंटल तर नसल, तिचं इंजनचं काम नसल, त्यासाठी तुम्ही काय सांगू शकता आपल्या व्ह्युअर्सला?
सगळ्यांना एक सांगू इच्छित असेल मी का गाडी मध्ये काम कुठल्या आहे यार कुठल्या नाही आहे, पण माझा व्यक्तिगत विषय असा आहे की मी गाडी विकण्यासाठी म्हणून घेत नाही आहे. माझा व्यक्तिगत प्रश्न असा आहे की मी स्वतःसाठी म्हणून गाडी घेतो आहे.
बरोबर.
गाडी विकत घ्यायची आणि कोणाला तरी विकायची, मला 10 रुपये मिळणार आहे ह्या भागाने मी व्यवहार करत नाही आहे. 10 वर्षापासून नाव चाललं आहे आणि नावासाठीच काम करतो आहे. गाडीमध्ये कुठल्याही काम असेल तर मी ती गाडी परचेस करणार नाही आणि केली जर समजा बाय चान्स तर तिला मी काम करेन पहिले अगोदर, कुठलंही काम असो. हां, किरकोळ कामं सोडून द्या, हे किरकोळ कामं कुठल्याही गाडीत करावं लागतात. मेजर काम कुठल्याही गाडीत असलं तर आपण परचेस करत नाही, केली तर आपण तिचं कामच करू, मग त्या हिशोबाने आपण गाडी घेतो.
हो. तर मित्रांनो, भाऊनी सांगितलं की ॲक्सिडेंटल, इंजन काम अशा गाड्या ते स्वतः परचेस करत नाही आणि विकतही नाही. पैशाच्या लोभेपोटी बरेचसे लोक काय करतात की खोटा व्यवहार करून गाडी विक्री करतात, पण ते क्लिअरली बोलले की ते कामं मला जमतच नाही, म्हणजे मी तसल्या गाड्या घेतच नाही आणि विकत सुद्धा नाही आहे. तर भाऊने हा जो डाऊट होता आपल्या सगळ्याचा तो क्लिअर केलाय. भाऊ, नेक्स्ट गाडी कुठली आहे?
नेक्स्ट गाडी 2010ची आल्टो आहे.
अल्टो.
हां, MS 20 आहे, फर्स्ट ओनर आहे. गाडी 86,000 किलोमीटर चाललेली आहे. फुल इन्शुरन्स काढलेला आहे गाडीचा. टायर समजा थोडेफार आहे, ते 40% टायर आहे. गाडीवरती 90,000 रुपये लोन बसेल त्या.
नो.
1.35ची ऑफर आहे जेवली आपली, थोडंफार कमी करून देऊ तिला आपण.
हो.
गाडी टचअप टुचअप थोडीफार आहे, पण ॲक्सिडेंट वगैरे काही असं नाही आहे.
तर मित्रांनो, गाडी जी आहे चांगल्या कंडिशनमध्ये, तुम्ही स्वतः येऊन जर गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घेतली, बघितली तर तुम्हाला गाडीबद्दल कळेल. आणि जर काही ऑफर भाऊनी दिला आहे त्याच्यामध्ये सुद्धा ते कमी करणार आहे. भाऊ, ह्या गाडीनंतर नेक्स्ट गाडी?
स्पार्क आहे, 2011, थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. गाडी पूर्ण वेल कंडिशन आहे ती पण. 1,35,000 रुपये सांगायची आपली तिचीवाली आणि थोडंफार त्याच्यामध्ये कमी करून देऊ.
1,35,000.
हो.
तर मित्रांनो, 1,35,000 रुपये ऑफर आहे, फिक्स नाही आहे, त्याच्यामध्ये सुद्धा भाऊ कमी करणार आहे.
करणार करणार.
त्यासाठी फक्त तुम्हाला शोरूमला व्हिजिट द्यायची आहे, गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घ्यायची आणि डील करायची. ज्यावेळी तुम्ही डील कराल तर हा जो ऑफर दिलेला आहे याच्यामध्ये भाऊ कमी करणार आहे. भाऊ, ह्यानंतर नेक्स्ट गाडी?
यानंतर नेक्स्ट आहे बोलेरो आहे SLX 2009, MH 21मध्ये गाडी आहे. 2,75,000 रुपये प्राईस सांगायची आपल्याला. बैठकीत कमी जास्त करून देऊ. हिला लोन वगैरे होणार नाही.
लोन
कॅश कॅश करावं लागेल हिला. जे काय होईल ते कॅश.
तर मित्रांनो, बोलेरो आहे, Mahindra Bolero गाडी
SLX, SLX.
SLX ही मॉडेल आहे. ह्या गाडीसाठी बरेच जण आपल्याला कमेंट करत असतात की भाऊ, तुम्ही महिंद्रा बोलेरोचा व्हिडिओ शूट वगैरे करा. तर श्री कानिफनाथ मोटर्स येथे Mahindra Bolero गाडी जी आहे ती अवेलेबल आहे. तुम्ही स्वतः या गाडी बघा, त्यानंतर काय डील करायची तर भाऊ त्याच्यामध्ये कमी करतील. भाऊ, कंडिशनबद्दल काय सांगता गाडीच्या?
गाडी जेमतेम आहे, थोडंफार चिल्लर एक 10-5 हजाराचा खर्च गाडीला करावा लागेल. मग असं मेजर कुठलं काम नाही. इंजन वगैरे चांगलं आहे गाडीचं पूर्ण. 10-1 हजार रुपये चिल्लर खर्च करावं लागतील, जो म्हणजे त्यांच्या समाधानी जो असावा.
हो,
हा, बाकी मेजर काही काम गाडीत नाही आहे.
तर जे काही आहे गाडीचं भाऊनी सांगितलं. परत एक प्रश्न विचारायचा होता तुम्हाला. आपले व्ह्युअर जे आहे ते कमेंट करून विचारत असतात की भैया, लोनची प्रोसेससाठी काय डॉक्युमेंट वगैरे लागतात, किती वेळ लागतो, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
लोनसाठी जर कस्टमरचे सिव्हिल वगैरे ओके असेल, सिव्हिल खराब नसेल, तर 4 ते 5 दिवस लागतात लोन व्हायला. Aadhaar card, PAN card, driving licence आणि इन्कम सोर्समध्ये आपल्याला काहीतरी पाहिजे.
अच्छा,
जशी गाडी घेतात त्याबद्दल. जशी आता वॅगनार जर घेतली आहे तर ती घरगुती यूज आहे. डिझायर जर घेतली ती घरगुती यूज आहे. ह्या गाडीचं कमर्शियल नाही आहे.
कमर्शियल नाही.
ह्या गाड्यासाठी आपल्याला काहीतरी इन्कम दाखवावं लागतं की बा आमच्याकडे शेती आहे 2-5 एकर, मी व्यवसाय करतो.